मी युवक सरांबरोबर किरवे धरायला आलेलो आहे. युवक सरच माझं शूट करतात. रात्रीचे किरवे बाहेर निघतात, त्याच्यामुळे आम्ही पकडायला आलोय किरवे रात्रीचं.
कुठे? हा, तो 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 चाललाय बघ तो. घे ना, पकड ना लवकर. अरे, अरे, अरे. पकड. लागलं का? काय लागलं? हेच.
दगडाव खाली पाय आपटलं नाही जोरात.
पकडला बघा प्रणवने त्याचा पहिला किरवा.
हे बघा, असे वरती निघलेले असतात संध्याकाळचे गवत खायला. हे बघा, एवढा किरवा मिळालाय आपल्याला. आता ह्याला पिशवीत ठेवून देतो.
अजून एक.
हे बघा, अजून एक निघलाय. हे असे निघतात पाण्यातून बाहेर, बिळातून त्यांच्या बाहेर निघलेले असतात. चांगली साईज आहे बघा. आणि त्याचं पिल्लू पण आहे त्याच्यासोबत. त्याचं पिल्लू आहे आणि हा मोठा खेकडा.
पिल्लू. आणि ही आई आहे ना?
काय बाप आहे.
पिल्लू बाप आहे का?
हा, हे बघा, आम्ही गरून पण पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. ही काडी आणि हिला मांदेली बांधलेली आहे रबराने.
बापरे, साईज आहे रे याची. गवत बघ तोंडात. चरते चरते मामा कहाँ जा रहे हो? अरे पकड, दोन्ही हाताने पकड.
तोंडात
तोंडातच अजून गवत. बापरे. हा बिळावर हमने तेरे पाय दिया है. दोन.
ते मला चाव्याले. दोन्ही हातात दोन पकडले, चांगले मोठ्यांले आहेत. आणि रेसिपी पुरते मित्रांनो भरपूर झालेत. आता निघूयात इकडनं. हे बघा कसं पकडलंय हाताला. हे खेकडे काळ्या खेकडे इतके जोरात चावत नाही. सगळे संध्याकाळचे गवत खायला आलेले असतात. याच्या पण तोंडात गवत आहे. हे बघा, आम्ही परत जाताना मिळालेला आहे हा खेकडा.
और ये भाई साहब भी बाहर आ गए. पकड ना, पकडायलाच एवढं शूट घेतो आपण. केवढे झाले रे, चार पाचच पकडायला आलो आपण.
हे बघा मित्रांनो, आपल्याला जाता जाता हा साप दिसलाय.
मण्यार साप. जास्त जवळ नको जाऊ फक्त.
मनेर साप आहे हा. हे बघा कसं दिसतोय.
हे बघा, ह्या खेकडे आणलेत आपण रात्री, ह्याच आज आपण कुकिंगला घेणार आहे. आता पहिले खेकडी साफ करून घेतो. हे बघा, मम्मीने खेकडींसाठी मसाला घेतला आहे. टोमॅटो, हवरी, मिरची, आलं, लसूण, खोबरं, भाजलेला कांदा आणि कोथिंबीर. आता मम्मी याचं वाटण बनवून घेणार आहे.
आता आपण चूल पेटून घेतली चांगली. आता कढई तापाय ठेवतोय. कढई तापली, आता आपण त्याच्यात तेल घालून घेऊ. तेल कडक तापले, आता आपण आलं लसूण पेस्ट टाकू. आता लगेच कांदा कोथिंबीरचं वाटण टाकू. ते पण हलवून घेऊ. आता आपण टोमॅटोची गिरवी टाकू, ती पण हलवून घेऊ चांगली. चांगली गिरवी मिक्स झाली, तिला तेल सुटले, सगळे लाल तिखट मसाले टाकून घेऊ. आता मी तुम्हाला दाखवते सगळे. तो कांदा मसाला टाकते मी 1 चमचा, घरचं लाल तिखट आहे तो 1 चमचा टाकते, हळद पावडर अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला आहे हा अर्धा, 1 चमचा मीठ, सगळं मिक्स करून घेते आता परत. आता आपण याच्यामध्ये खेकडे सोडून घेणार आहे. त्याला चांगलं तेल सुटले, केल्यावरती जो मेंदू काढला होता तो टाकायचा आणि कालवणाला चांगली चव येते. मिक्स करते तो. आता लगेच खेकडी सोडून घेऊ आपण. खेकडी चांगल्या मसाल्यात परतून घेऊ, त्याच्या चव चांगली येते, म्हणजे मसाला सगळा चांगला लागल्यावर आपण त्याच्यात नंतर पाणी टाकणार आहे. सगळ्या चांगलं मिक्स झालं बघा, आता सगळे मसाला लागलाय. आता आपण त्याच्यावर पाणी टाकणार आहे.
पाणी टाकून मिक्स करते आता सगळं चांगलं. अजून थोडं पाणी लागणार आहे आपल्याला. चांगली उकळी आलेली आहे. आपण आता हे कांदा आणि हावरी भाजून वाटलेली ती सोडायची वरून. आता सगळं मिक्स करून आपण परत उकळी यायची वाट बघू. असं सगळं मिक्स झालं म्हणजे व्यवस्थित लागतं. चांगली उकळी आली. आपण मसाले सोडल्यानंतर उकळी चांगली आली. आता उतरून घेऊ. वरण आता जेवण वाढून देते.
सनीला आणि तुषारला मम्मीने दिले वाढून, कसं झालंय विचारू त्यांना.
तू घे.
एक नंबर झालं.
खूप छान केलंय.
तुषारने आणि सनीने तुम्हाला सांगितलंय कालवण कसं झालंय. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.